इंडिया अलायन्सचं तुम्ही जर प्रश्न स्पेसिफिक त्या पत्राबद्दल विचारत असला तर त्या पत्राला आम्ही सही एवढ्यासाठीच केली नाही, कारण का मी त्यांना विनंती करत होते की मला डेलिगेशनमधून परत येऊ द्या. इमॅजिन की मी एकदा डेलिगेशनवर फिरतेय सरकारला बद्दल बोलायला आणि मी इथे भारतात म्हणायचं की नाही नाही आम्हाला डिबेट पाहिजे. तर मी एवढंच काँग्रेस पक्षाला विनम्रपणे विनंती करत होते की एक 2-4 दिवस आहेत, आम्ही सगळे परत येतो, आपण परत आलो आम्ही, आणि त्यांच्याही पक्षाचे लोक होते ना प्रत्येक डेलिगेशनमध्ये, म्हणजे जे जे इंडिया अलायन्सच्या प्रत्येक पार्टनरचा डेलिगेट तिथे होताच. त्यामुळे माझी काँग्रेसला विनंती होती की एक 4-5 तारखेपर्यंत सगळे परत आले, सगळी डेलिगेशन्स परत येऊ द्या, परत आल्यानंतर आपण डिबेट मागूया. कारण का हा कसं दुतोंडीपणा झाला असतं ना आमचा, एकीकडे मी तिकडे डिबेट म्हणते की नाही नाही तुम्ही भारताच्या वरात ताकदीने उभे राहा आणि इकडे येऊन मी म्हणायचं नाही नाही आम्हाला डिबेट पाहिजे, असं होत नाही. आणि हा नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू हा प्युअरली, हे मी काँग्रेस पक्षाला खूप विनम्रपणे सांगितलेलं आहे.